परवा रात्री फलटणमध्ये वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी ज्या पद्धतीनं स्वतःचा जीव संपवून घेतला, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहे की या डॉक्टरांनी स्वतःच्या हातावर, तळ हातावर सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि याच्यामध्ये काही नावंसुद्धा लिहिलेली आहेत. मी ट्विटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही पेपर्स रात्री पोहोचवले, रात्री उशिरा माझ्याकडे आल्यानंतर, आणि या पेपर्समध्ये सुस्पष्टपणे काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. या डॉक्टरांनी दिनांक 19/6/2025ला एक पत्र पोलीस उपअधीक्षकांना लिहिलेलं आहे की त्यांचे अधिकारी या डॉक्टरांशी कशा पद्धतीनं गैरवर्तन करतात याचं एक पत्र लिहिलेलं आहे 19/6/2025. त्याच्यानंतर पुन्हा याच्यावर काय कारवाई झाली हे विचारण्यासाठी सुद्धा त्यांनी 13/8/2025ला माहितीच्या अधिकारामध्ये पत्र उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय डिटेल असं पत्र 4 पानाचं तक्रारीच्या जी चौकशी समिती याच्यात नेमली होती त्या तक्रारीच्या संदर्भात खुलासा देण्याच्या बाबत स्वतःच्या हस्ताक्षरात एक 4 पानाचं पत्र डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे. या सगळ्या याच्यात सुस्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि भूमिका मांडत असताना त्यांनी स्थानिक राजकीय नेते, मी रात्री नाव नव्हतं घेतलं, परंतु भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार या भागाचे निंबाळकर, मला वाटतं रणजित निंबाळकर त्यांचं नाव आहे, 31/7/2025ला रात्री राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक नावाचे त्यांचे पीए आहेत, यांच्या फोनवर हे माजी खासदार त्या दिवशी डॉक्टर संपदा मुंडेंशी बोललेले आहेत. आणि बोलण्याचा कशासाठी बोलले तर एक वाहतूकदार आहेत जो बीडचाच आहे, फीड अनफीड देण्याच्या विषयी बीडच्या नावाने त्यांना हिनवलं सुद्धा या पीएनई आणि पोलीस अधिकाऱ्यांनी. परंतु याच्यामध्ये सुस्पष्टपणे सत्तेचा माज दिसतो. भारतीय जनता पार्टीचे या भागाचे माजी खासदार या प्रकरणात सुस्पष्टपणे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे की हे दोन PA आलेले होते आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे कोणी माजी खासदार आहेत त्यांनी मला फोन देऊन मान्य खासदार बोलत आहे असे सांगितले. तेव्हा मी त्यांना फोनवर बोलत असताना मला विचारणा केली की मला असं वाटतं हे त्यांनी पूर्णपणे लिहिलेलं आहे, मी आपल्याला या सगळ्या गोष्टी पाठवलेल्या आहे किंवा पाठवतो. सांगण्याचा अर्थ असा की ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आता या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री गृह विभागाचा कारभार सांभाळतात आणि गृह विभागाचा कारभार सांभाळत असताना गृह विभागाच्या कामकाज करणारे लोक सुद्धा कशा पद्धतीनं डॉक्टरांशी आणि एकंदर सगळं त्या भागातील लोकांशी चर्चा केला असं दिसतं की डॉक्टर संपदा मुंडे या सुस्पष्टपणे आपल्या डॉक्टरी व्यवसायाशी प्रामाणिक राहून, शासकीय सेवेशी प्रामाणिक राहून काम करणाऱ्या डॉक्टर आहेत असं स्पष्टपणे दिसतंय. आणि असं असताना त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं मग नुसतं हे एक प्रकरण समोर आलेलं आहे, परंतु अनेक प्रकरण असे आहे की पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये काहीतरी करा, हे जे कोणी आरोपी कैदी असतात त्यांना फिट करा किंवा अनफिट करा, हा काय प्रकार आहे? हा प्रकार राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेतृत्वाने करणं अतिशय चुकीचं आहे. ठीक, एखादा आपला कार्यकर्ता असू शकतो, जवळचा असू शकतो, परंतु अशा पद्धतीनं चुकीचं करणं हे अतिशय म्हणजे चूकच आहे. आणि मग असं करत असताना या सगळ्या मंडळीला आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी PI मला वाटतं सुनील का अनिल महाडिक त्यांचं नाव आहे, यांची तर बेमुरवत खोरी तर प्रचंड आहे. आता 10-15 दिवसापूर्वी त्यांचं प्रमोशन होऊन ते नंदुरबारला DYSP झाल्याची माहिती आहे. या अनिल महाडिक, अनिल का सुनील मला माहित नाही, पण महाडिक आहे, यांना तर खऱ्या अर्थानं बेड्या ठोकल्या पाहिजे. त्यांचे जे सहकारी PSI आहे त्यांना सुद्धा अटक केली पाहिजे. आणि हे जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, आता राजेंद्र शिंदे आणि नागटिळक कोण आहे? माझ्या माहितीप्रमाणे इथले जे स्थानिक माजी खासदार आहे यांचे हे PA आहेत, स्वीय सहाय्यक आहेत, यांनीच माजी खासदारांशी बोलणं करून दिलं आणि एका अर्थाने या सगळ्या डॉक्टरांवर संपदा मुंडे यांच्यावर दबाव आणलेला आहे. आणि त्यांनी या सगळ्या दबावातूनच त्यांची मेंटॅलिटी इथं विशद केलेली. या पत्राच्या माध्यमातून पोलीस कसे वागत होते, राजकीय पक्षाचे नेते कसे वागत होते आणि त्याच्यामुळं कंटाळून त्यांनी मला वाटतं स्वतःचा जीव गमावलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांवर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे एक माजी खासदार, ज्या पद्धतीनं त्यांचे सेक्रेटरी, ज्या पद्धतीनं डॉक्टरांशी, वैद्यकीय अधिकाऱ्यांशी, तेही प्रकरण एखाद्या प्रकरणात वेगळं आपण डॉक्टरांना सांगू शकतो, पण अशा प्रकरणात पोस्टमार्टम असेल किंवा मेडिकली फिट अनफिट करण्याचा प्रकार असेल, जे आरोपी असतील, ह्या सगळ्यात चुकीचा प्रकार आहे, अतिशय चुकीचा प्रकार आहे. आणि म्हणून ही सत्तेची मस्ती भारतीय जनता पार्टी इथंच नाही, ही समोर आलेली आहे. याच्या पुढेही तिथला कारभार आहे. यांचे हे स्वतः त्यांचं कोणतरी भाऊ आहे अभिजित राजे निंबाळकर, हे तहसीलदार असेल, प्रांत असेल, पोलीस असेल, 24 तास वावरत असतात. अनेक गावामध्ये तर वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे जे विरोधात काम करणारे, मग आपचे असतील, एखादे राष्ट्रवादीचे sharad pawar पक्षाचे असतील, आमच्या शिवसेनेचे असतील, यांच्या काही शेतकऱ्यांच्या काही भागामध्ये तर सातबारावर 1-1 कोटी 1.5-1.5 कोटीचा 50-50 लाखाचा बोजा आहे. काय तर म्हणे यांनी गैर उत्खनन केलेलं आहे, केलेलंच नाही, कुठं काहीच नाही. पण अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना मला असं वाटतं सत्तेचा माज दाखवून नामहरम करण्याचा हा प्रकार आहे आणि मला वाटतं याच्याविषयी जनता निश्चित आवाज उठवेल.
तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं, कशा पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांची किंवा त्यांच्या पीएची? कारण फोनवर देखील बोलणं झालं असं देखील तुम्ही म्हणाल.
हे या डॉक्टर संपदा मुंडेंचं चौकशी समितीसमोर दिलेलं स्टेटमेंट आहे. त्याच्यात त्यांनी सुस्पष्टपणे लिहिलेलं आहे की त्या दिवशी रात्री मान्य खासदार यांचे 2 PA आले. आता PAंचं नाव मी सांगतो, नाग टिळक आणि राजेंद्र शिंदे, त्याच्यात नाव नाही लिहिलेलं पण मी सांगतो नाव. आणि यांच्याशी त्यांनी बोलणं करून दिलं. बोलत असताना काय काय बोलले ते सुद्धा यांनी याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. हे पत्र मी आपल्याला पाठवतो सगळ्यांना, तुम्ही वाचू शकता, हस्ताक्षर चेक करू शकता. याच डॉक्टरांनी आधीचं लिहिलेलं पत्र आहे. याच डॉक्टरांनी माहितीच्या अधिकारात काय काय कारवाई झाली त्याचं पत्र इथं आहे. हस्ताक्षर सगळे एकच आहे.
तुम्ही एक सगळ्यात केंद्रीय आरोप केला, वाठार निंबाळकर किंवा वाखरी या गावातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 1-1 कोटींचा बोजा चढवलाय.
अजितदादांचा कुठल्या आमदाराचा?
तुम्ही या संपूर्ण प्रकरणाशी महसूल मंत्र्यांशी बोलून शेतकऱ्यांना.
नाही, बिलकुल बोलू. अशा पद्धतीनं या गावातील, त्या गावाचं नाव आहे माझ्याकडे वाठार निंबाळकर आणि वाखरी, या ठिकाणी 7/12वर 50 लाखाचा 1 कोटीचा बोजा टाकला गेलेला आहे. उत्खनन केलं म्हणून असे आरोप केले. इकडे दिवसा ढवळ्यात तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी अजितदादा पवारांनी तर एका DYSPला बोलले, त्यांचे कार्यकर्ते करतात. मी कोणी करावं असं मुळीच म्हणणार नाही, परंतु चुकीचे आरोप करून म्हणजे ही कार्यकर्त्याला नामोहरम करण्याची एक वेगळी शक्कल आहे की असे ऐकत नाही ना, मग यांच्या सातबाऱ्यावर बोजा टाका, मग यांना कर्ज मिळत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात शेतीच्या.
अजितदादांचा कुठला?
तुम्ही जे चार पानी पत्राचा ज्याचा उल्लेख केला, त्याच्या पाठची पार्श्वभूमी पोलिसांकडनं अशी सांगण्यात आली की ते जेव्हा एखाद्या आरोपीला रात्रीचं घेऊन जायचं मेडिकलसाठी, तेव्हा ज्या डॉक्टर आहेत त्या काम वाढायचं म्हणून ते त्यांना मुद्दाम अनफिट करून ऍडमिट करून घ्यायचे आणि या संदर्भात पोलिसांनी वैद्यकीय काउन्सिल जे आहे जिल्ह्याचं त्यांच्याकडे तक्रार सुद्धा केली होती.
मला असं वाटतं याच्यासाठी तक्रारीच्या सिस्टीम आहेत.
जिल्ह्याला DHO असतात, वैद्यकीय खात्याचे अधिकारी असतात, डायरेक्टर असतात, मंत्री असतात, सचिव असतात. यांच्याकडेच का होतं असं? यांच्याकडेच का होतं? आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो ना, आम्हालाही अशा पद्धतीनं फोन येतात ना, डॉक्टरांना बोलावं लागतं ना. परंतु ज्या पद्धतीनं तिथल्या PIचं ज्या पद्धतीनं वर्तणूक आहे ती पण चूक आहे, काही अधिकाऱ्यांची सुद्धा चुकीची वर्तणूक आहे. मला वाटतं अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांची ह्या वागण्याच्या पद्धती नाही. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि एकीकडे आपल्या बहिणींना अशा पद्धतीनं त्रास देण्याचा असा दुटप्पीपणा आत्ताच्या घडीला या राज्यात चालूला दिसतो. या प्रकरणात
त्या तुम्ही महाडिक
धनंजय मुंडे पण म्हणतात की SIT चौकशी या सगळ्या प्रकरणाची व्हायला पाहिजे आणि उद्या मुख्यमंत्र्यांना ते पत्र देणार आहे.
बिलकुल दिलं पाहिजे. याविषयी धनंजय मुंडे जी मागणी करतात त्या मागणीशी मीही सहमत आहे. आम्हीच अशा पद्धतीनं मागणी करू. सातारा जिल्ह्यातला कोणताही अधिकारी याच्या चौकशीला असता कामा नये. निष्पक्षपातीपणा ज्या अधिकाऱ्यांच्या याच्यात आहे, या महाराष्ट्रातले काही अधिकारी निश्चित चांगले आहेत, अशा महिला अधिकाऱ्यांची टीम याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमली पाहिजे. ते स्वतः गृहमंत्री आहेत आणि या प्रकरणाची चौकशी होत असताना पोलीस अधिकारी, राजकीय पक्षाचे जे नेते आहेत यांच्यावर पूर्णपणे कडक कारवाई झाली पाहिजे. एखाद्या थातूर मातूर कॉन्स्टेबलला बळी देऊन होणार नाही. यातला PI Mahadik असतील, माजी खासदारांचे PA असतील, मी तर म्हणेल माजी खासदारांना सुद्धा याच्यात आरोपी केलं पाहिजे, कारण हे काम त्यांचं नाही. अशा पद्धतीनं अशा केसमध्ये कोणत्याही अधिकाऱ्यांना मेडिकल फिट अनफिट असेल तर याला आणखी अथॉरिटी आहे ना, याला आणखी अथॉरिटी आहे ना. दोन दोन दिवस कोणताही डॉक्टर कोणत्याही पेशंटला ऍडमिट नाही करून घेत. उलट त्यांना फिट करून सोडलेलं कधी बरं असतं बऱ्याच वेळेस, कारण डॉक्टरांना तर खऱ्या अर्थानं बेडचे प्रॉब्लेम्स आहेत, उपचाराचे प्रॉब्लेम्स आहेत बऱ्याच ठिकाणी, आणि त्यामुळे पोलिसांचे आरोप स्वतःची कातडी बचावण्यासाठी आहे. पोलीस डॉक्टर नाही आहे, पोलीस पोलीस आहे. डॉक्टरांनी डॉक्टरांचं काम केलं, पोलीस मग पोलीस कोण ठरवणार आहे फिट काय अनफिट? पोलीस ठरवणारे थोडी, डॉक्टर आहेत ना, सरकारने नेमलेले ना, त्या पास झालेल्या आहेत ना, शिकलेल्या आहेत ना, त्याच्यावर काय असेल तर त्या तक्रारी केल्या पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक रात्री 12-12 वाजता एखाद्या महिला अधिकाऱ्यांना फोन करून अशा पद्धतीनं दबाव आणणं हा सुद्धा चूक आहे, हा सुद्धा महिलावर अन्याय अत्याचाराचा प्रकार आहे. मग त्यांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं हा दुसरा प्रकार आहे. आणि म्हणून पोलीस काही जरी म्हणत असतील तरी या सगळ्या PI वर सुद्धा सगळ्यात आधी ते महाडिक कोण आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे खासदारांचे PA यांच्यावर गुन्हा दाखल, आणि मी तर म्हणतो माजी खासदारांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे.
या महाडिकांना हे सगळं प्रकार अगोदर माहिती होतं का असं म्हणायचं का, की महाडिकांनी याकडे दुर्लक्ष केलं?
महाडिकांना दिलेले पत्र इथं आहेत.
आधीपासूनचे, त्यामुळं दुर्लक्षच केलं. आज 9, आज किती तारीख आहे? 26 आहे. परवा त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्या आधीचे पत्र मी तुम्हाला मुद्दाम दाखवले ना, हे पत्र कितीचं? 19/6 आहे. यात म्हणजे 6 म्हणजे जून महिना. नंतर त्यासाठी आठवण करून दिली त्यांनी की या चौकशीचं काय झालं, त्याचं सुद्धा पत्र त्यांनी समजा जून, जुलै, ऑगस्टमध्ये दिलेलं आहे. दोन्ही पत्र दिले त्यांनी, मग आठवण करून दिली ना त्यांना. याच्या
नाही, पण एखाद्या महिलेची तक्रार असेल.
मुख्यमंत्री उद्या फलटण दौऱ्यावर आहेत. विविध कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. खासदारांना 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद केली.
ज्याचे हात एखाद्या महिलेच्या भगिनीच्या आत्महत्येत गुंतलेले आहेत, मी मुख्यमंत्र्यावर बिलकुल टीका करणार नाही. सांगेल की मुख्यमंत्र्याच्या विषयी आम्हाला आदर आहे आणि आदर असताना मी त्यांना हेच आवाहन केलं की ज्याचे हात अशा पद्धतीनं बरबटलेले आहे अशा लोकांचा कोणताही कार्यक्रम आपण केला नाही पाहिजे, अशा लोकांना पार्टीतून दूर केलं पाहिजे. असे लोक जे महिलांचा सन्मान करत नाही किंवा महिलांवर अशा पद्धतीनं त्यांना काम करण्यासाठी प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करतात मेडिकल ऑफिसरसारख्या अधिकाऱ्यांना, त्यांच्यावर पक्षाने सुद्धा कारवाई केली पाहिजे आणि गुन्हे दाखल झाले पाहिजे.
अजितदादांच्या कुठल्या आमदाराचा या प्रकरणाशी संबंध आहे का?
आहे ना अजितदादांचा तिथला कोण सचिन कांबळे नावाचा आमदार, तो नावाला अजितदादांचा आहे पण तो भारतीय जनता पार्टीचाच आहे तो आणि हे माजी खासदार हे स्वतः सगळे स्वतःच, आणि कोणतरी भाऊ आहे त्यांचा अभिजित तिथला निंबाळकर म्हणून. ही मंडळी हे पीए यांचा उच्छाद आहे सगळ्या फलटणमध्ये, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी. परंतु यांनी उच्छाद फक्त फलटण शहरात नाही तर तालुक्यात मांडलेला आहे सगळा.
दुसरं असं होतं की अहवाल अनुकूल येण्यासाठी पण फार मोठा दबाव होता असं पण त्यांचा आरोप होता.
हे पहा, या पत्र तुम्ही वाचा, त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे की या पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं पोलीस अधिकारी असतील, राजकीय पक्षाचे नेतृत्व असतील, यांनी अशा पद्धतीनं एका चांगल्या निष्पक्ष महिला अधिकाऱ्याला दबाव टाकणं हे चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे की आपण गुन्हा केला तर त्याची शिक्षा भोगायला आपण तयार असावं. कोणत्याही गुन्हेगाराला आपण पाठीशी घातलं नाही पाहिजे. ही भूमिका आपली सगळ्यांचीच असली पाहिजे, माझी सुद्धा असली पाहिजे, मी विरोधी पक्षात आहे माझी असली पाहिजे, सत्ताधाऱ्यांची असली पाहिजे. शेवटी गुन्हेगार गुन्हेगार असतो, तो कोणाचाच नसतो.
फलटणमधली ही घटना असो किंवा काही दिवसांपूर्वी मीरा बोरवणकर यांनी पोलिसांवरती केलेले आरोप असो, गृहमंत्र्यांची निष्क्रियता दिसून येते, गृह खातं लक्ष होताना दिसतंय.
हे पहा, ज्या अर्थी PI दर्जाचा अधिकारी एक प्रमुख अधिकारी असतो कोणत्याही पोलीस स्टेशनचा, शेवटी SP किंवा CP हे सगळ्यात शेवटचा पर्याय असतो. सगळ्यात आधी सर्वसामान्य जनतेचा संबंध येतो PIशी. तो कुठले असेल, मुंबई असेल, फलटण असेल, नागपूर असेल, बुलढाणा असेल, कुठं का असेल, सगळ्यात आधी PI हा महत्वाचा अधिकारी आहे. आणि जर हा PI वैद्यकीय अधिकाऱ्यासारख्या जबाबदारी पार पडणाऱ्या एका महिला अधिकाऱ्यांच्या विषयी असं वागत असेल, अशा पद्धतीनं वर्तणूक ठेवत असेल, अशा पद्धतीनं दबाव आणत असेल, तर गृहमंत्री करतात काय?
गृह विभाग करतो काय? बरं, ह्या तक्रारी ऑफिशियली आलेल्या आहे. त्या डॉक्टरांनी PIचे जे वरिष्ठ आहे त्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं अशा तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा प्रकार जर वेळीच या सगळ्या गोष्टीची दखल घेतली असती.
माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर
तुम्ही खासदारांच्या सगळ्या कार्यकाळावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. मागच्या 2-3 वर्षामध्ये.
रणजित नाईक निंबाळकर म्हणतायत की जूनमध्ये झालेलं हे वाद वेगळंच आहे, जाणीवपूर्वक वातावरण दूषित करण्याचं काम केलं जातंय, प्रकरणाला राजकीय वळण दिलं जातंय.
काय राजकीय वळण आहे? त्या डॉक्टरने हातावर लिहिलेलं चूक आहे, त्या डॉक्टरने लिहिलेले पत्र चूक आहे. तिने याच्यात सुस्पष्ट लिहिलं. आता मी एवढं तुमच्यासमोर वाचत नाही मी, पण हे तुम्हाला पत्र देतो. त्यांनी पूर्णपणे या भगिनीनं लिहिलेलं आहे तिची मानसिकता याच्यात काय काय झालेली म्हणून, काय काय झालेली आहे याच्यात पूर्णपणे तिच्यात लिहिलेलं आहे. तिच्यात तिनं स्पष्टपणे त्या खासदारांचं नाव लिहिलेलं आहे, माजी खासदारांचं नाव लिहिलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे तर तक्रारी अशा आल्या की ह्या खासदारांचा, माजी खासदारांचा इतका राजकीय दबाव आहे की कित्येक सामान्य माणूस यांच्या पक्षाचे नसल्यावर जर यांचा साधा गुन्हा असेल तर यांच्यावर 307 करा, यांच्या पक्षाच्या लोकांनी 307चा गुन्हा केला असेल तर त्याच्यावर 324 करा. मी तर म्हणतो या महाडिकांच्या काळातल्या मागच्या 2 वर्षातल्या काळातल्या सगळ्या गुन्ह्याची चौकशी पुन्हा एकदा झाली पाहिजे आणि महाडिकच्या काळातली तर सगळीच झाली पाहिजे. महाडिक हा दलाल आहे, दलाल. महाडिक हा जो PI आहे हा दलाल आहे तिथल्या माजी खासदाराचा आणि तिथल्या आताच्या आमदाराचा. पोलिसांनी पोलिसांची ड्युटी केली पाहिजे. पोलिसांनी दलाली एक 19-20 होऊ शकते एखाद्या वेळेस, थोडंसं एखाद्या बाजूला पारडं झुकू शकतं, पण कधी पूर्ण एकांगी पारडं नाही झुकू शकत कधीच. या महाराष्ट्रात तरी असं होऊ शकत नाही. या महाराष्ट्रातले पोलीस नाही आहेत तसे, असं माझं स्पष्ट मत आहे. पण हे काही महाडिक सारखे लोक आहेत ना, याच्यामुळे अख्खं पोलीस दल बदनाम होतं असं माझं मत आहे. त्यामुळे या महाडिक आहे ना, हा दलाली करतो, हा बटीक झालेला आहे काही लोकांचा. याचं प्रमोशन पण थांबवावं, याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि याच्यावर कारवाई करावी.
म्हणजे हाच मुख्य आरोपी असं म्हणायचं का तुम्हाला?
तोच आहे, एका याच्यात लिहिलंय तोच आहे. नंतर हे सह आरोपी सगळे माजी खासदार आणि PA केलं पाहिजे.
धन्यवाद.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुंबईकडे भाजपने विशेष लक्ष दिलंय. 150 जागा भाजप लढणार.
हा विषय संपला का आता?
हो, आता पॉलिटिकल.
हा,
भाजप 150 जागा लढणार आहे, तर दुसरीकडे eknath shinde यांच्या शिवसेनेने 100 जागांचा दावा केलेला आहे.
याच पार्श्वभूमीवर आज eknath shinde अचानक पहाटे दिल्लीला देखील रवाना झाले, त्याची देखील चर्चा आहे.
दिल्लीकडे.
काय वाटतं?
हे बा, एकनाथ शिंदेंना दिल्लीला जाऊन काही होणार नाही, हात हलवत परत यावं लागेल. शेवटी भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस म्हणा, हे काही एकटे निर्णय घेत नसतील, तेही पार्टीचे आहेत, पार्टीची ही पॉलिसीच असेल. आणि म्हणून eknath shinde हे दिल्या भाकरीचे आणि सांगितल्या कामाचे, ग्रामीण भागातली म्हण आहे, दिल्या भाकरीची आणि सांगितलेलं काम, जेवढी दिली तेवढी खायची, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. बाकी कोणतेही अधिकार एकनाथ शिंदेना नाही. जेवढ्या जागा दिल्या तेवढ्या लढाव्या लागेल, नसेल लढायच्या तर नका लढू, अशा पद्धतीनं स्पष्टपणे भारतीय जनता पार्टी सांगेल. आणि मला वाटतं ती वेळ आता जवळ आलेली आहे.
पण एका बाजूला त्यांचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना, एका बाजूला शिंदेच्या पक्षाचा विषय हा न्यायप्रविष्ट असताना त्यांच्या ह्या अचानक दिल्ली वाऱ्या होत आहेत, याचा काही इंटरनल कनेक्शन असेल असं वाटतं तुम्हाला?
काल भाजपने एक फराळ वाटला आणि त्याच्याबरोबर एक पिशवी होती. त्या
न्यायव्यवस्थेविषयी बोलणं चूक आहे, पण तुम्ही मागे बोललो, कबुतराची सुनावणी होते, कुत्र्याची सुनावणी होते, भटक्या कुत्र्याची सुनावणी सुप्रीम कोर्टात ताबडतोब होते, कबुतराची सुनावणी होते, परंतु shivsena पक्ष जो shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला आहे त्या पक्षाच्या याचिकेवर लवकर सुनावणी होत नाही, एवढंच मी सांगेल. बाकी मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, परंतु कुत्रे आणि कबुतराच्या सुनावण्या कोर्टात लवकर होतात, परंतु shivsena पक्षाची जी काही भूमिका आहे त्याची सुनावणी कोर्टात 3-3 वर्ष होत नाही, समजून घ्या.
मागच्या काळामध्ये
सर, काल मंगलप्रभात लोढा यांनी छठ पूजेची पाहणी केली जुहू बीचवर आणि मुंबईत 7 ठिकाणी छठ पूजेचे आयोजन केले आहे. मतदारांना भुरळ घालण्याचा प्रयत्न उत्तर भारतीय.
हे भारतीय जनता पार्टी करतच आलेली आहे की याच्या या सगळ्या गोष्टीचं राजकीयकरण करणं, शेवटी पूजा पूजा आहे. उत्तर भारतीय बांधव करता त्याला काही कोणाचं काही विरोध असण्याचं काही कारण नाही आहे, परंतु त्याचं राजकीयकरण करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आलेली आणि करत राहणार. भारतीय जनता पार्टीला पावलोपावली राजकारण दिसतं. अनेक विषय सांगता येईल, योग्य वेळी आपण सांगत बसू, परंतु प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी चांगल्या भाषेत सांगायचं तर आपला उल्लू कसा सरळ करता येईल असं प्रयत्न.
सकाळ भाजपाकडनं एक फराळ वाटण्यात आलं, त्याच्यावर पुन्हा एकदा तो नारा लिहिण्यात आला होता की एक है तो सेफ है.
आमदार रोहित पवारांना
हे लिहिणं झालं. आज भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये जाती जातीत भांडणं लावते, हिंदू मुस्लिम लावते, हिंदूमध्ये मराठा मराठेतर लावतं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, दलित दलितेतर, दलितामध्ये सुद्धा वेगवेगळे वाद लावण्याचं काम भारतीय जनता, आदिवासीमध्ये वाद लावण्याचं काम, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी समाजामध्ये भेद करण्याचं काम करते. जर हिंदू म्हणून आपण असतो तर हिंदू एकच राहायला पाहिजे, परंतु या भारतीय जनता पार्टीची कृती जर बघितली या राज्यात तर या जातीचं, त्या जातीचं, या जातीचं, या याचं, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक प्रकारे विष पेरत आहे आणि जातीच्या म्हणजे जी अफूची गोळी म्हणता येईल, इथं जातीचं हे सगळे अफूची गोळी देण्याचा प्रयत्न करतायत आणि यातून स्वतःचं राजकारण साधण्याचा प्रयत्न. मूळ प्रश्नावर भारतीय जनता पार्टी या राज्याचा आत्ताच्या घडीला आर्थिक स्थिती काय आहे, या राज्याची महागाईची काय स्थिती आहे, बेरोजगारीची स्थिती काय आहे, अर्थव्यवस्थेची काय स्थिती आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं याच्या नुकसान भरपाईची स्थिती काय आहे, याच्याविषयी भारतीय जनता पार्टी कुठंच बोलत नाही. परंतु एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे ह्या खोटे नारे देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
नाही, पण असं जर नरेटिव्ह सेट करत असतील तर मग तुमची भूमिका काय विरोधक म्हणून?
नितीन गडकरींचं एक स्टेटमेंट,
म्हणजे
याला एक हे तो सेफचा नारा जर दिला जात असेल आणि तेही फराळ
ही जे मी बोललो हीच आमची भूमिका आहे ना. एक है तो सेफ आहे म्हणजे काय? एक म्हणजे कोण? एक म्हणजे कोण सांगा ना तुम्ही. एक है तो सेफ म्हणजे धोका कोणाचा आहे? तुमचं सरकार या राज्यात, तुमचं सरकार आहे दिल्लीत, मग तुम्ही कोणापासून अनसेफ आहे जरा सांगा. जर तुम्ही अनसेफ असाल तर मग तुम्ही सत्तेवर कशाला राहता? एक है तो सेफ आहे, तुमचं राज्यात सत्ता, तुमची देशात सत्ता, या देशातल्या 5, 10, 15 प्रांतात तुमची सत्ता, मग तुम्ही अनसेफ कोणापासून ते जरा सांगा ना. जर अनसेफ तुम्ही कोणापासून असाल तर तुम्हाला सत्तेवर राहायचा अधिकार नाहीये. एक आहे तो सेफ आहे म्हणजे काय, याचा अर्थ कोणाकडून तरी अनसेफ आहे. जर तुमची सत्ता असताना तुम्ही जर अनसेफ असाल मग सत्तेवर कशाला राहता? आपण हे सांगावंच लागेल, हे सांगू आम्ही जनतेला. त्यामुळे हे फक्त निवडणुकीसाठीचे अजेंडे आहे. लोकसभा झाली, वर्षभर शांत होते, आता बाकीच्या स्थानिक स्वराज्य असतात तर आता आठवतात त्यांना सेफ आहे, बटेंगे कटेंगे, मस्जिदीवरचे भोंगे, हे आता आठवतो त्यांना, गोरक्षा आता आठवते.
नाही, पण मग जनतेनं हा फराळ स्वीकारावा की नाही सर, स्वीकारावा?
मशिदीवरच्या भोंग्यांचा विषय घेणारे raj thackeray तर आता तुमच्या सोबत आहेत.
हा
मशिदीच्या भोंग्यांचा विषय घेणारे raj thackeray आता तुमच्या सोबत आहेत.
असू द्या ना, भोंग्याचा विषय मी काय म्हणतो, राजसाहेबांनी मांडलेला मुद्दा हा भोंग्याच्या डेसिबलचा आहे आणि तो सरकारने तेव्हाच पाळला. खरं तर उद्धवजींच्या सरकारच्या काळातच त्यांनी सांगितला होता. आणि ओके, ते सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, त्याचा अंमलबजावणी केली पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीचे लोक कुठे मस्जिदवर जातात, राजसाहेब कोणत्या मस्जिदवर गेले का काढायला? किरीट सोमय्या मस्जिदवर जातो भोंगा घेऊन, आता काढून आणल्याचा दाखवतो. कुठं हातोडा घेऊन जातो, त्याच्या काय बापाचं राज सगळीकडे चालू आहे. कुठं हातोडा घेऊन जातो, अरे कॉर्पोरेशन आहे हातोडे मारायला, पोलीस आहे भोंगे काढायला, भारतीय जनता पार्टी कशाला लागते?
बरं सर, हा सगळा फराळ जो आहे तो लोकांमध्ये वाटला जातोय, लोकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
नवी मुंबईसारखं सिडकोचं घोटाळा प्रकरण आहे. या घोटाळा हे अगदी
हा फराळ त्यांच्यासाठी सेफ नाही असं म्हणा, जो फराळ वाटला जातोय एक येतो सेफ.
कोणता? हे बघ, फराळ वाटताना एक आहे तर सेफ आहे म्हणायची काय गरज आहे?
सर, भाजपचे नेते परिणय फुकेंनी स्नेहमिलनाचा एक कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमात ते स्वतःच्या सरकारवर टीका करतात. त्यांनी असं म्हटलंय, 25 ते 30% कमिशन दिल्याशिवाय नगर परिषदेत कोणतंही काम होत नाही.
त्याच्यात मंत्रालय आणि सरकार पण ऍड करा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
नवी मुंबईमध्ये सिडको जमिनीचा घोटाळा प्रकरण रोहित पवारांना लावून धरलं होतं. त्या संपूर्ण प्रकरणामध्ये सातत्यानं पत्रकार परिषद घेतल्या होत्या. नुकतंच आता वन विभागाचा अहवाल आलेला आहे आणि त्यांना जो आरोप केला होता बिवलकर नावाच्या व्यक्तीनं, त्यांना करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला असं स्वतः वन विभागाने मान्य केलंय. मात्र अजूनही गुन्हा दाखल होत नाही ना बिवलकरांवर दाखल होतो किंवा त्यांना आदेश देणारा नगर विकास खातं आणि तत्कालीन सिडकोचे जे अध्यक्ष होते संजय शिरसाट यांच्यावर कोणावरही कारवाई होत नाही.
सरकारला ही कारवाई करावी लागेल, कारण ज्यांनी आता ह्या गोष्टी करतात, एक हे तर सेफ आहे, देशभक्तीच्या गोष्टी करतात. इंग्रजाला सरेंडर झालेल्या व्यक्तीला नंतर इंग्रजांनी बक्षिसी दिली, ते वापस देत आहेत. कोणती देशभक्ती आहे? हे जे प्रकरण आहे सिडको, याच्यात कोणती देशभक्ती आहे? ज्या इंग्रजाला आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सरेंडर झालेलं, फुटीर असलेला जे कुटुंबाला जी जमीन भारत सरकारने काढून गेली होती ती परत देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार करतोय, म्हणजे सिडको करतोय. मी तर याला बाकी सोडून द्या, ते 30% 40% दलाली कमिशन याच्यात मी बोलत नाही, पण देशभक्ती अँगलने जर आपण बोललो की जो इंग्रजांना आपल्या देशाच्या त्यावेळेसच्या राष्ट्रीय आंदोलन असताना त्याच्या विरोधात सरेंडर झाला, या इंग्रजांनी दिलेली जमीन भारत स्वतंत्र झाल्यानंतर काढून घेण्यात आली, ती जमीन परत देण्याचं महान कार्य आताचं महाराष्ट्राचं सरकार करतंय, सिडको करतंय. मला असं वाटतं मग यांना आपण काय म्हणावं, देशभक्त म्हणावं का? जो देशविरोधी शक्तीला मदत करत होता, इंग्रजाला मदत करत होता, तो देशविरोधी, आणि देशविरोध्याची जमीन काढून घेतलेल्या भारत सरकारची जमीन परत महाराष्ट्र सरकार सिडको देतंय, तो देशप्रेमी देशभक्त कसा होऊ शकतो?
तर शेवटचा प्रश्न आहे, नितीन गडकरींनी एक विधान केलं काल भाजपच्या एका कार्यक्रमात.
काल आचार्य देवव्रत
नितीन गडकरींनी असं विधान केलंय की जुन्या कार्यकर्त्यांकडे, पक्षाचे जुने कार्यकर्ते त्यांच्याकडे लक्ष द्या, अन्यथा जेवढ्या वेगानं आपण वाढलो त्याच वेगानं आपण खाली देखील येऊ.
हे होणार, हा प्रकृतीचा नियम आहे, न्यूटनचा पण नियम आहे, जेवढं दाबलं तेवढं वर जातं, जेवढं वर गेलं तेवढं खाली येत असतं. हा प्रकृतीचा नियम आहे, न्यूटनचा नियम आहे, आणि मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीला हा लवकरच लागेल, कारण खाली आम्ही खालच्या कार्यकर्त्यांशीही कनेक्टमध्ये असतो, भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांशी कनेक्ट असतो. त्यांची मानसिकता आत्ताच्या घडीला जर बघितली तर मला असं वाटतं, आता ते आम्ही परवा नांदेडला बघितलं जाऊन, ज्या अशोक चव्हाणांना देवेंद्र फडणवीस डीलर म्हणले, आज ते त्यांचे लीडर झाले.
दिसतंय मला.
तिथले लोक कसे ऍक्सेप्ट करतील की ज्यांनी पूर्ण 5-25 वर्ष शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्यावर लढा दिला, आज तेच अशोकराव चव्हाण त्यांचे नेते आहेत. असं अनेक ठिकाणी आहे. आणि म्हणून न्यूटनच्या नियमानुसार या सगळ्या जेवढी भरती होती तशी ओटी सुद्धा होत असती, लक्षात ठेवा.
सर, राज्य सरकारनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत जाहीर केली होती आणि दिवाळीपूर्वी मदत देऊ असं आश्वासन दिलं होतं, पण अद्यापर्यंत ही काही काही मदत पोहोचली नाही. राज्य सरकारचं फक्त हे आमिष होतं, फक्त हवेतील आश्वासन होतं म्हणायचं का?
राज्य सरकारने जो 31,500 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं हे फसवं पॅकेज आहे. मुख्यमंत्र्याची आणि अजितदादा आणि eknath shinde साहेबांची त्या दिवशी पत्रकार परिषद बघा, त्यांनी शेतकऱ्यांना 3 हेक्टरला किमान मर्यादेमध्ये कोरडवाहूला 18,500 रुपये आणि बागायतीला वेगळं आणि बाकी जे फळबाग आहे त्याला वेगळं अशा पद्धतीने. पण आत्ताच्या घडीला सगळ्यांना नाही, पण काही लोकांना 8,500 रुपये आलेले आहे, हेही कबूल केलं पाहिजे. पण सरकारने घोषणा केलेली होती वेगळी, अध्यादेश वेगळा, प्रत्यक्षात मदत वेगळी आहे. याच्या विरुद्ध, कारण दिवाळीच्या आधी हा सगळं देणार असं सांगितलं होतं, खडून गेलेल्या जमिनीला सुद्धा 3.5 लाख रुपयाची घोषणा केली आहे, परंतु एनडीआरएफचे निकषाचे 47,000 रुपये सुद्धा अजून आलेले नाही. आणि म्हणून ही घोषणा फसवी आहे, हे पॅकेज फसवं आहे. याचं लवकरच शिवसेनेच्या वतीनं गावोगाव जाऊन पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. आम्ही 2-3 दिवस अजून वाट बघतोय आणि नंतर या सगळ्या विषयात मराठवाड्यामध्ये गावोगाव जाऊन shivsena या सगळ्या पॅकेजचं पोलखोल करणार.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.